शहा्या न्याच्या जोडीन अड लावलय साऱ्या गावाला जावाला शहाच्या जोडीन अड लाभलय साऱ्या गावाला किती उशीर झालाय का मला तर हा ना तुम्हाला नाही माझ्या नावानं सांगा गं अहो मी आहे कांता भाऊ आता कशा कशासाठी आलाय ती सांग बाबा अरे का मला उग बाकीच टेन्शन नको दुसरा आता दोनशे रुपये देखील काय एड बी एड बी लागले का एड बी लागले का त्याला नवीन कोपरी घेतली म्हणून मग काय आले की लगेच हात घालायला सुरुवात करतोय का काय काय तू अतरा बित्रात हात घातला वैर अरे नाही पण कोपरीत का घाला ना पण डायरेक्टच हातच घालतोय तू जाऊ दे बरं मी काय म्हणतो जजमेंट मन की तुझा पगार काहीतरी झालाय वाटत झालाय की पगार मग किती झालाय झाला अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे झालाय हो त्यातलं निमधी निमधी सर तिकडे मी दिला का दिवसभर काम करतोय सकाळी सातला येतो संध्याकाळी सातला जातो या एक तर लाईट यूज काम नाही तर यातलं पाण्यासारखं सायपण टाकून चोवीस ला, ला ये। ये दार यावा मी तुला पोच देऊ नाही बाबा उष्ण दिला का नको नका उष्ण नको पास नको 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 नकोस कसा नांदा ना नाला का तू मी मी रांड काय बरं आहे नकोच मला बरं मी काय म्हणतोय जजमेंट ती मी काय मला उष्ण काय बाजार बिजार नाही मी त्यासाठी नाही पैसे मागत पार्टी करायची ला महिना झालं तो निस्त आळण पडलं निस्त मटानं चिकन तसलंच खा वाटतं यार पार्टी करायची म्हणून तुला का म्हणतो आम करा की कशाला इकडे आलाय मला काम करू दे आपलं पार्टी करायची पण माझ्या खिशात नाही दमडी करू नका ना अरे तुला घेऊन करणार आहे ला जजमेंट मी पार्टी मग मला खायचीच नाही पार्टी बाबा नको ऐक तुझा अठ्ठावीसशे रुपये पगार झालाय हा त्यातलं दीड हजार रुपये दी

मी तर तू लावतो कधी तुमला आलो हालो आलो मी घेऊन आले पाहिलं तुला मटणाला भोगलं भेट कुठे चिल ठेवतो